Yin Yoga Flow for planning stage couple. आजचा योगा फ्लो तर तुम्ही प्लॅनिंग स्टेजच्या कुठल्याही स्टेजला असाल, म्हणजे इम्प्लांटेशनच्या काळात, ओव्ह्युलेशनच्या काळात, पिरियड्सच्या काळात सुद्धा तुम्ही हा फ्लो करू शकता, कारण हा फ्लो तुम्हाला इमोशनली स्टेबल राहायला मदत करतं. प्लॅनिंग स्टेजमध्ये खूप वेळेला असं होतं की आपण इमोशनली डाऊन फील करतो, कधी कधी खूप आनंदी असतो, कधी कधी खूप डिप्रेस असतो. जसं की आपलं I U I I V F cycle सुरू आहे आणि आपल्याला वाटतं की अरे ह्या वेळेला माझं सक्सेसफुली इम्प्लांटेशन झालं असेल, मी कन्सीव्ह करेन आणि पिरियड्स येऊन जातात किंवा कोण काही बोललं की आपल्या मनाला लागतं, खूप काहीच करायची इच्छा होत नाही. त्यावेळेला सुद्धा तुम्ही हा फ्लो करून खूप आनंदी फील होऊ शकता. बेसिकली वेगवेगळ्या योगा फ्लोजपैकी, वेगवेगळ्या योगिक स्टाईलपैकी माझा स्वतःचा फेवरेट असा हा इन योगा आहे. यामुळे आपण इमोशनली खूप रिलीज, खूप हलकं फील करतो. ह्यामध्ये आपण स्पेसिफिक जो फोकस आहे हा आपल्या हिप ओपनिंगवर राहतो, त्यामुळे आपल्या हिप जॉईंट्समध्ये जो स्टिफनेस असतो, रिजिडिटी असते ती कमी होते. त्यामुळे फिजिकलीसुद्धा फर्टिलिटीच्या दृष्टीने, कन्सेप्शनच्या दृष्टीने आपली बॉडी प्रिपेअर होते आणि इमोशनल लेवलला सुद्धा जे काही बर्डन आहे ते रिलीज व्हायला या फ्लोमध्ये खूप मदत होते. सो या फ्लोचे काही नियम्स आहेत, ते म्हणजे तुम्हाला शांत ठिकाणी हा फ्लो करायचा आहे, म्हणजे तुम्हाला त्याचा आनंद भेटेल. ह्या फ्लो करत असताना होल्डिंग जे आहे ते थोडी जास्त आहे. प्रत्येक आसन खूप सिम्पल असणार आहे, त्यामुळे मी पिरियड्समध्ये, इम्प्लांटेशनमध्ये, ओव्ह्युलेशनमध्ये कुठल्याही फेजमध्ये तुम्ही करू शकता. एकदम सिम्पल आसनं असतील, पण त्याचे डीप डाऊन मस्क्युलर लेवलला, टिश्यू लेवलला तुम्हाला इम्पॅक्ट होणार आहे. सो त्यासाठी होल्डिंग म्हणजे त्या आसनाचा जो कालावधी असेल तो दीर्घ असणार आहे. पण तुम्ही अजिबात स्वतःवर जबरदस्ती करू नका. सुरुवातीला थर्टी सेकंड्स असं वाटेल की अरे आत्ता रिलीज करते, रिलीज करते, पण जसं तुम्ही स्वतःला थोडा वेळ द्याल तसं तुमची होल्डिंग आपोआप वाढेल. पण स्टील तुम्हाला Discomfort होत असेल तर आपल्या महर्षी पतंजलींचं आसनांबद्दलची डेफिनेशन आहे स्थिर सुखम आसनम, म्हणजे त्या आसनामध्ये तुम्ही स्टेबल असले पाहिजे आणि त्यात तुम्हाला सुख मिळालं पाहिजे. जर तुम्हाला खूप जास्त Discomfort होतंय तर ते आसन नाही, तर ते आपल्याला तसं फॉलो करायचं नाही. तुम्ही यथाशक्ती होल्डिंग करू शकता. मी थोडीशी होल्डिंग नेहमीच्या रुटीन आसनांपेक्षा जास्त देते, कारण डीपर लेवलला तुमचं फिजिकली आणि मेंटली, इमोशनली डिटॉक्स व्हावं. ओके, चला तर मग सुरू करूया इन योगाला. सो मी खूप सारे Props घेतलेले आहेत जेणेकरून आपण कम्फर्टेबली ते आसन होल्ड करू शकतो. बटक्सच्या खाली मी एक ब्लँकेट टाईप सतरंजी घेतलेली आहे, तुम्ही ब्लँकेट घेऊ शकता किंवा काही जाडसर चादर घेऊ शकता. दोन साईडला दोन उशा ठेवलेल्या आहेत जेणेकरून मी माझ्या आसनांमध्ये स्वतःला मॅक्झिमम सपोर्ट देईल. आपल्याला कुठलेही हेवी मटेरियल स्वतः काही परिधान करायचं नाही. सो मला हे घड्याळ हेवी होते, सो मी ते रिमूव्ह करते. हे ब्रेसलेटसुद्धा कदाचित मला डिस्टर्ब करू शकतो, सो ते मी रिमूव्ह करते. तुम्हाला काही स्पेक्स वगैरे असेल आणि तुम्हाला जस्ट माझ्या इन्स्ट्रक्शननी आसन करणं कम्फर्टेबल असेल तर तुम्ही स्पेक्ससुद्धा रिमूव्ह करू शकता. सो अशी आपली पूर्वतयारी झालेली आहे. आपण सिम्पल बटरफ्लाय पोझिशनने सुरू करतोय.
जरी तुम्हाला कितीही कम्फर्टेबल असेल बटरफ्लाय पोझिशनमध्ये बसणं, तरी तुम्ही गुडघ्याच्या खाली सपोर्टला उश्या ठेवा, म्हणजे तुम्हाला अजून कम्फर्टेबल होईल. ओके, जस्ट आपण गुडघ्यांच्या खाली सपोर्ट दिलेला आहे, बॅक स्ट्रेट ठेवलेली आहे, डोळे बंद, लक्ष आपल्या श्वासावर. बॅकग्राऊंडला जे रिलॅक्स म्युझिक सुरू होईल तुम्हाला त्याचा आनंद घ्यायचा आहे. तुम्ही या सगळ्या आसनांमध्ये प्राणधारणाचा अभ्यास करू शकता. म्हणजेच जो श्वास येतोय जातोय त्याला मोजायचंय. एक श्वास आला, एक श्वास गेला, काउंट ॲज अ वन. दुसरा श्वास आला, दुसरा श्वास गेला, count as a two. Likewise just count your breathing without. मनात कुठलेही विचार येत असतील तर त्याला अडवायचं नाहीये. ते जसे येतील तसे निघून जातील. आपल्याला जस्ट आपल्या मनाच्या शांततेचा आनंद घ्यायचा आहे. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही पूर्ण वेळ डोळे बंद ठेवू शकता हा फ्लो करत असताना. हळूहळू आपल्या प्राणधारणाचा अभ्यास पूर्ण करायचा आहे. दोन्ही हाताने आपल्या गुडघ्यांच्या खाली सपोर्ट द्यायचा आहे. स्लोली दोन्ही गुडघे जवळ घ्यायचे. थोडंसं इन बिटवीन रिलॅक्सेशन पण खूप इम्पॉर्टंट आहे. सो जस्ट स्वतःला रिलॅक्स करायचं आहे. दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात रिलॅक्स, मान एका साईडला. हळूहळू डोळे बंद करायचे. नेक्स्ट आसनसाठी परत एकदा बटक्सच्या खाली मी बोल्स्टर, बोल्स्टरपेक्षा आपल्याला बटक्सच्या खाली जाडसर चादर ठेवायचं. आपल्याला दोन्ही पाय सोबत ठेवायचे. आपला उजवा पाय आपण गुडघ्यात फोल्ड करतोय. गुडघा जो आहे तो आपल्याला आपल्या लेफ्ट नीच्या वरून घ्यायचा आहे. पोझिशन प्रॉपर ॲडजस्ट करायचे, स्वतःला रिलॅक्स करायचंय. आपल्या डाव्या पायाच्या खालती तुम्हाला वाटतंय तर सपोर्टला एक उशी ठेवायची आणि उजव्या गुडघ्याच्या वरून एक उशी ठेवायची आपल्या छातीच्या आणि गुडघ्याच्या मध्ये.
हनुवटी रेस करायचे आणि स्लोली आपलं कपाळ आपल्या उशीवर ठेवायचे. दोन्ही हात रिलॅक्स. यात बघा माझी बॅक राऊंडेड होते. जनरली आपण नॉर्मल योगमध्ये बॅक स्ट्रेट ठेवायला सांगतो, पण हा खूप रिलॅक्सिंग फ्लो आहे. सो अप्पर बॉडीला रिलॅक्स सोडून द्यायचे. मेन तुम्हाला डाव्या हिप जॉईंट्सपासून डाव्या गुडघ्यापर्यंत किंवा डाव्या अँकल जॉईंटपर्यंत एक डीपर स्ट्रेच जाणवेल, तो फील करायचा आहे. जो डीपर लेवलला जे स्ट्रेचिंग जाणवतंय त्यामुळे आपली स्टोर्ड इमोशन्स रिलीज होत आहेत. काही पास्ट ट्रॉमा असेल आपल्या शरीरावर, डीपर लेवलला कसलं दुःख असेल तर ते हलकं व्हायला ह्याने मदत होते. हे आसन करत असताना आपण अफर्मेशन्स देणार आहोत, ती फील करायचे. मी आनंदी आहे. माझ्यासाठी ज्या गोष्टी योग्य आहेत त्या योग्य वेळी होत आहेत. मी आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा स्वीकार करते. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली आरामात लोअर बॅकमधून स्ट्रेट व्हायचंय. ह्यात कधीच घाई गडबड करायची नाही आपल्याला, कारण डीपर स्ट्रेच आहे, क्रॅम्प येऊ शकतो. स्लोली राईट लेग रिलीज करायचंय, उजवा पाय सरळ करायचंय, त्याच्यावरून आपला डावा पाय घ्यायचंय. जस्ट लेग चेंज केला आपण. आपण दोन्ही हात जे आहेत आपल्या जो गुडघा आहे आणि आपली चेस्ट त्याच्यामध्ये उशी ठेवायची. आपली बॉडी जी आहे ते रिलॅक्स सोडून द्यायची आहे. डोळे बंद. आता आपल्या आयुष्यात ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याबद्दल आभार मानायचे. मी माझ्या आयुष्यात जी काही उपकरणं आहेत ज्यांच्यामुळे माझं आयुष्य सुलभ होत आहे त्या सर्वांच्या सर्व उपकरणांचे आभार मानते. माझे किचनमधले सामग्री असेल, माझा मोबाईल फोन असेल, माझा लॅपटॉप असेल, माझी गाडी असेल, जे जे टेक्नॉलॉजी आहेत त्या सर्वांचे मी आभारी आहे.
ह्या टेक्नॉलॉजीमुळे माझ्या आयुष्याला एक गती आलेली आहे. मला माझ्या आयुष्याचा उपभोग आनंदाने घेता येत आहे. हळूहळू एकदम आरामात आसनामधून बाहेर यायचे, उशी बाजूला काढायचे, आपला पाय जो आहे तो रिलीज करायचे. वन बाय वन हँड्स पाठी घेऊन जायचे, मान एका साईडला, जस्ट रिलॅक्स. नेक्स्ट आसन आपण करणार आहोत एक पाद राजगुप्तासन. त्यासाठी आपल्याला एक उशी लागेल. सो आपल्याला फर्स्ट कॅट पोझिशनला जायचंय. आपला उजवा गुडघा आपल्याला दोन हातांच्या मध्ये ठेवायचे, पण हलकासा उजव्या अंगठ्याच्या बाजूला. आपल्याला आपल्या राईट हिप जॉईंटच्या खाली उशी ठेवायचे फॉर अ सपोर्ट, जेणेकरून आपल्या बटक्सला एक सपोर्ट मिळेल. वन बाय वन एल्बोज जमिनीवर ठेवायचे. वजन डाव्या गुडघ्यावर शिफ्ट करायचंय. आपल्या लेफ्ट हिप जॉईंटला जो ताण येतोय तो फील करायचा आहे. या टेक्नॉलॉजीच्या साह्याने छान योगाभ्यास करू शकतोय. ते यूट्यूबचे सुद्धा आभार मानायचे, जे यूट्यूबमुळे आपण एकमेकांना भेटू शकतोय. टाईट हिप जॉईंट्सचा ताण फील करायचा. हिप जॉईंट्सची फ्लेक्झिबिलिटी खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या फर्टिलिटी जर्नीमध्ये, प्रेग्नन्सीमध्ये. हळूहळू डोळे ओपन करायचे. Slowly one by one hand straight करायचे. उजवा पाय पाठी घेऊन जायचं. काही क्षण वज्रासनात आपण बसणार आहोत. आता आपल्याला सेम प्रॅक्टिस डाव्या साईडने करायची. सो परत एकदा आपला डावा गुडघा दोन हातांच्या मध्ये, डावा पाऊल आपण उजव्या साईडला बाहेर काढतोय. आपला लेफ्ट हिप जॉईंट आपल्याला आपल्या बटक्सच्या खाली ठेवायचा आहे. वजन उजव्या गुडघ्यावर शिफ्ट करायचंय. हळूहळू एक एक कोपरा जमिनीवर टच करायचंय. समोर बघायचंय, डोळे बंद, लक्ष आपल्या श्वासावर.
आपल्या मनाचे, आपल्या बुद्धीचे आभार मानायचे आहेत, आपल्या शरीराचे आभार मानायचे आहेत. मी जे सांगते ते तुम्हाला ऐकायला येतंय, तो सिग्नल तुमच्या बुद्धीपर्यंत जातोय, त्याप्रमाणे तुम्ही ॲक्शन्स घेताय. ही सुद्धा खूप कॉम्प्लेक्स सिस्टीम आहे, पण आपण सहजरित्या हे करू शकतोय. काही जणांना हे कळणं सुद्धा खूप अवघड असतं आणि त्यामुळे त्यांचं आयुष्य अवघड होतं. पण आपलं मन, आपली बुद्धी, आपलं शरीर अलाईन आहे, त्यासाठी ईश्वराचे आभार मानायचे आहेत. वाटायला या खूप छोट्या छोट्या गोष्टी वाट वाटू शकतात, पण या ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिसेसमुळे खूप मॅजिकल रिझल्ट्स आपल्याला मिळू शकतात. हळूहळू डोळे बंद करायचे, स्लोली दोन्ही हात स्ट्रेट करायचे, लेफ्ट लेग पाठी घेऊन जायचं, क्रॉस लेग पोझिशनमध्ये जात आसन रिलीज करायचे. पुढचं आसन जे आहे ते आपल्याला कसला तरी सपोर्ट घ्यायचा आहे. तुम्ही आयदर वॉलचा घेऊ शकता किंवा मी या सुंदर झाडाचा सपोर्ट घेते. सो आपल्याला त्या झाडाच्या बाजूला किंवा त्या वॉलच्या बाजूला एक उशी ठेवायची आहे, त्यावर आपण आपले बटक्स ठेवणार आहोत आणि हळूहळू आपल्याला आपल्या जागेवर झोपायचं. मी डोक्याच्या खाली पण एक उशी घेतले, कारण हे इन योगा आहे. सो आपण मॅक्झिमम सपोर्ट देतोय आपल्या बॉडीला. तुम्हाला जर उशी नसेल कम्फर्टेबल वाटत, तुम्ही रिलीज करू शकता डोक्याच्या खाली, किंवा तुम्हाला वाटलं योग्य तर तुम्ही घेऊ शकता. वन बाय वन आपले लेग्स सपोर्टवर ठेवायचे, वॉलवर जे तुमच्याकडे आहे त्याच्यावर, आणि जस्ट काही क्षण रिलॅक्स करायचं आहे. आपलं लक्ष आपल्या पोटावर ठेवायचं, ॲबडॉमिनल ब्रिदिंग फील करायचे. आपण आता आपल्या लाईफमधले जे काही छान छान क्षण आहेत, ते क्षण ज्या व्यक्तींमुळे आलेत, आपल्या आयुष्यातले नातेसंबंध, ते आपल्या सगळ्या नातेवाईकांचे, आपल्या जवळच्या व्यक्तींचे आभार मानूया. सगळ्यात पहिले आपले आई बाबा, ज्याने आपल्याला या सुंदर जगात जन्माला घातला, त्याने तो निर्णय तेव्हा घेतला, त्यामुळे आपण आपलं हे जीवन उपभोगत आहोत. आपले गुरुजन, आपले काका काकी, आजी आजोबा, आपले शाळेतले मित्रमैत्रिणी ज्यांनी आपल्याला गोड आठवणी दिल्या, आपले कॉलेजचे मित्रमैत्रिणी, आपले प्रोफेसर्स, आपले क्लासमधले मित्रमैत्रिणी, क्लासचे टीचर्स, आपले ऑफिसमधले कलीग आणि आपली नेक्स्ट फॅमिली म्हणजे आपला लाईफ पार्टनर, त्याचे आई बाबा, त्याची बहीण भावंड, आपले बहीण भावंड, या सगळ्यांचे आभार मानायचे. त्यांच्या आपल्यावर असलेल्या प्रेमामुळे आणि आपला त्यांच्यावर असलेल्या प्रेमामुळे या आयुष्याला एक अर्थ प्राप्त होत आहे. Thank you so much everyone for being so close to my life. त्यांनी आपल्या आयुष्यात छान ड्रामा टाकलेला आहे. काही आनंदाचे क्षण दिलेत, काही दुःखाचे क्षण दिलेत, पण त्यामुळे आपलं आयुष्य एक वेगळीच गोडी आली आहे. Be grateful to them. या सगळ्या आपल्या नातेवाईकांचे चांगले चांगले गुण आपल्या बाळात यावेत अशी इच्छा सुद्धा तुम्ही यावेळेला करू शकता. कारण तुमचं सबकॉन्शियस माइंड रिलॅक्स आहे. तुम्ही जे ठरवाल ते तुम्ही अचीव करू शकता. हळूहळू डोळे ओपन करायचे. Slowly one by one leg खालती घ्यायचं. आरामात आपल्या डाव्या कुशीवर झोपायचं. काही क्षण तुम्ही तिथे थांबायचे डाव्या कुशीवर आणि हळूहळू उठून बसायचं आहे. मी परत एकदा मॅटवर आलेली आहे. सो अशा प्रकारे हा इन योगा फ्लो आहे जे तुम्हाला मेंटली फिजिकली रिलॅक्स राहायला मदत करेल. ह्याचे एंड सांगता जे आहे ते आपण एका ओंकारने करूया. सो दीर्घ श्वास घ्यायचे आणि आपल्या आयुष्यात जे जे काही चांगलं आहे त्यासाठी ईश्वराचे आभार मानायचे आहेत. हळूहळू आपला वेग येत डोळे बंद करते. हा फ्लो करून तुम्हाला कसं वाटतंय हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. जर तुम्हाला असेच इन योगचे अजून काही दोन तीन फ्लो हवे असतील तर तसं सुद्धा आम्हाला सांगा. म्हणजे असे रिलॅक्सिंग फ्लो आम्ही तुमच्यासाठी बनवू, जेणेकरून तुम्ही प्रत्येक स्टेजमध्ये आयुष्याच्या छान एन्जॉय करू शकाल. Thank you.